नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शेतीच्या वादातून चटणी टाकून जबर मारहाण, टाकळी येथील घटना, सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. टाकळी येथे शेतीच्या वादातून झालेल्या वादावादीत चटणी टाकून झालेल्या जबर मारहाणीची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात सहा आरोपींविरुद्ध परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी नामे ईश्वर भाऊराव मोरे, गणपती भाऊराव मोरे, ब्रह्मदेव भोरे, ऋषिकेश भोरे, माऊली भोरे आणि कृष्णा भोरे, सर्व राहणार टाकळी, तालुका परंडा यांनी दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास तीन वाजता शेतगट नंबर एकशे सतरा मधील जमिनीत फिर्यादी ज्ञानेश्वर रामभाऊ भोरे व त्यांच्या वडिलांवर नमूद आरोपींनी जमिनीच्या वादातून गैरकायद्याची मंडळी जमून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी, बांबूने, लाईटच्या केबलनं तसंच चटणी टाकून मारहाण केली. या घटनेत फिर्यादी व त्यांच्या वडील जखमी झाले असून आरोपींनी त्यांना जीवेठार मारण्याची धमकी दिल्याचंही फिर्यादीनं नमूद केलं आहे. फिर्यादी ज्ञानेश्वर भोरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.